Welcome friend once again to another video. हा जो video आहे, या video मध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, कारण की माहिती जी आहे खूप इम्पॉर्टंट आहे आणि आजच्या तारखेमधली आहे, त्याच्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचणं आणि तुम्हाला माहीत होणं खूप आवश्यक आहे. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर video ला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या video च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अगोदर सांगितलं की जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी जे आहेत त्यांना संधी नसून कमी मार्क्स असणारे विद्यार्थी सुद्धा शिक्षक भरतीमध्ये कसे लागू शकतात, त्या संदर्भाचा जो video आहे तो उद्याला चॅनलवर येणार आहे, मेन चॅनलवर. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आताची जी न्यूज आहे ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधान भवनामध्ये जे आहे काही प्रश्नोत्तर सुरू होती आणि त्या प्रश्नोत्तराच्या दरम्यान जे आहे या शिक्षक भरतीमध्ये येणारी जी शिक्षक भरती आहे tait exam दोन हजार पंचवीस नुकतीच पार पडलेली आहे. tait परीक्षा झाली, नंतर शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार आहे काही दिवसामध्येच. म्हणजे tait परीक्षेचा निकाल लागला की निकाल लागल्यानंतर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि नंतर नवीन भरती प्रक्रिया सुरू होईल. आता काय झालं, विधान भवनामध्ये ज्यावेळेस प्रश्नोत्तरांचा काला प्रश्नोत्तराच्या दरम्यान काही काही प्रश्न जे आहेत विचारण्यात आले होते. ज्यावेळेस प्रश्नोत्तराच्या तासामध्ये किंवा प्रश्नोत्तर ज्यावेळेस सुरू होते तर त्यावेळेस काही काही प्रश्न शिक्षक भरती संदर्भात होते. शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती समोर कोणकोणती आलेली आहे किंवा काय माहिती आहे, तर शिक्षक भरती संदर्भात माननीय शालेय शिक्षण मंत्री जे आहेत यांनी सांगितलं की फेज टू जो आहे, फेज टू संदर्भात विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा होत्या त्या एक दोन हजाराच्या आसपास जागा ज्या आहेत भरती झालेल्या आहे किंवा त्यांची भरती करण्यात आलेली आहे. ते शिक्षक जे आहेत त्यांना नियुक्ती सुद्धा देण्यात आलेली आहे. नंतर फेज टूचा जो राऊंड होता त्याच्यामध्ये मुलाखत राऊंड जो आहे तो सद्यस्थितीमध्ये सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं कामकाज जे आहे पूर्णत्वास येत आहे किंवा प्रगतीपथावर आहे आणि नंतर तिसऱ्या टप्प्याचं कामकाज जे आहे ते सुरू होणार आहे. आता आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट न्यूज कोणती आहे किंवा त्यातली महत्त्वाची माहिती कोणती आहे समोरची, तर ती अशी आहे की शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे, नवीन शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये माननीय शालेय शिक्षण मंत्री जे आहेत यांनी सांगितलं की येणारा पुढच्या प्रक्रियेमध्ये काही नवीन जे आहेत बदल करायचा आपण विचार करतोय. ते बदल जे आहेत करण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे उपाय जे आहे तुम्ही सुचवू शकता, त्या उपायांचा आपण जो आहे विचार करणार आहोत आणि त्या गोष्टींचा विचार केल्यानंतर त्या गोष्टी ज्या आहेत योग्य त्या गोष्टी ज्या आहेत त्याची आपण भरती प्रक्रियेमध्ये जे आहे त्याला समाविष्ट करून घेणार आहोत. म्हणजे इथं एक गोष्ट महत्त्वाची आहे, तुम्हाला माहीत असेल दोन हजार बावीसच्या भरती प्रक्रियेमध्ये जे आहे त्यावेळेस एक मुद्दा महत्त्वाचा होता, कोणता, जिल्हानिहाय भरती आणि विभागानुसार भरती जी आहे ती. तर त्यावेळेस जिल्हा निहाय भरती न करता राज्यस्तरीय भरती किंवा पूर्ण भरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच प्रकारची भरती जी आहे, म्हणजे एखाद्या उमेदवाराला कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाता यावं त्याच्यानुसार त्यानुसार जे आहे किंवा त्यामुळे जे आहे जिल्ह्यानुसार पदभरती न करता पूर्ण पदभरती केल्या गेली आणि महाराष्ट्रभर म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये जे आहे नोकरी करण्याची संधी जी आहे त्यावेळेस देण्यात आली होती. त्यावेळेस तो बदल करण्यात आलेला नाही नव्हता किंवा झाला नाही तो बदल, म्हणजे जिल्हानिहाय भरती झाली नाही. आणि दुसरी मती आता हा यावेळेस जिल्हानिहाय भरती तर शक्यतो होणार नाही, हा बदल तर होणारच नाही. आणि दुसरा महत्त्वाचा अजून एक मुद्दा होता तो असा होता, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये जे आहे इथून समोर बदली प्रक्रिया होणार नाही. म्हणजे जे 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 विद्यार्थी नियुक्त झाले होते त्यांच्याकडून जे आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्याकडून ज्यावेळेस त्यांना नियुक्ती देण्यात आली तर ती नियुक्ती देतानाच त्यांना सांगण्यात आलं होतं की बदली प्रक्रिया जी आहे तुम्ही यानंतर जी आहे बदली प्रक्रियेसाठी अप्लाय करू शकणार नाहीत, म्हणजे बदली प्रक्रिया जी आहे होणार नाही. तर त्यावेळेस जे आहे या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा आता ही जी नवीन पद भरती येणार आहे tait exam दोन हजार पंचवीस नंतर किंवा tait क्रमांक तीन नंतर जी शिक्षक भरती होणार आहे त्याच्यामध्ये बदल, संभाव्य बदल जे आहेत होताना दिसत आहेत किंवा संभाव्य बदल होण्याची शक्यता आहे. पहिले म्हणजे विभागानुसार किंवा जिल्हानिहाय भरती पद पदभरती होणार आहे का, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो यानंतर जे आहे बदली प्रक्रिया तर शक्यतो होणार नाही, कारण की काय काही विद्यार्थी काय करतात एखाद्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंगसाठी समजा सगळ्यात अगोदर काय करतो आपण, समजा कोकण कोकणामध्ये बघा तुम्ही सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी असे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आपण इकडचे जे उमेदवार आहे, समजा उदाहरणार्थ समजा एखादा उमेदवार नागपूरमध्ये वर्ध्यामध्ये राहतो तर तो उमेदवार तिकडची प्रिफरन्स देतो, त्यावेळेस तिकडे तो नियुक्त होतो, पण नियुक्त झाल्यानंतर काही कालावधीनंतर तो बदलीसाठी अप्लाय करतो आणि परत आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये वापस येतो, तर त्यावेळेस मग तिकडच्या शिक्षकांची संख्या कमी होते. मग अशा ठिकाणी ज्या ठिकाणी शिक्षक जे आहेत जाण्यासाठी इच्छुक नसतात किंवा ज्या ठिकाणी पदसंख्या रिक्त राहते तर अशा वेळेस त्या भागामध्ये जे दुर्गम भाग असतात किंवा जिथे वाडे वस्ती किंवा शाळा असतात त्या दुर्गम भागामध्ये शिक्षक जे आहेत तिथून त्यांची बदली प्रक्रिया न होता त्याच ठिकाणी जे आहेत त्यांची जर समजा सेवा ठेवली किंवा त्यांना जर त्याच ठिकाणी नोकरी देण्यात आली तर त्यावेळेस मात्र तिथल्या विद्यार्थ्यांचं जे आहे नुकसान होणार नाही, शैक्षणिक नुकसान. त्याच्यामुळे बदली प्रक्रिया संदर्भात हा निर्णय घेण्यात आला होता. आता बदली प्रक्रिया शक्यतो जी आहे बदली प्रक्रिया होणार नाही, म्हणजे हा एक बदल आहे. आता दुसरा महत्त्वाचा बदल कोणता आहे, अजून काही नवीन बदल जे आहेत आपल्याला येणाऱ्या पदभरतीमध्ये पाहायला मिळू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ समजा शिक्षकांचं जे बाकीच्या गोष्टी आहेत नियुक्ती संदर्भात असेल, नंतर शिक्षकांचं क्वालिफिकेशन असेल, नंतर शाळेमध्ये बदल जो आहे सरकारी शाळांमध्ये जो बदल आहे जो शालेय शिक्षण मंत्री यांनी केला होता, त्रिसूत्री भाषा सूत्र जे अवलंबलं होतं आणि नंतर सीबीएसई पॅटर्न सुद्धा लागू केला होता, तशाच प्रकारे नवीन शिक्षक पद भरतीमध्ये सुद्धा काही बदल होण्याची शक्यता आहे. आपल्याला जे आहे सद्यस्थितीमध्ये तुम्ही रेडी राहा, कारण की शिक्षक भरतीमध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता दिसत आहेत किंवा तसे संकेत जे आहेत माननीय महोदय मंत्री महोदय जे आहेत यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे जे आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की tait क्रमांक तीन किंवा शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे त्याच्यामध्ये काय काय बदल होणार आहे. पहिलं म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे बदली प्रक्रियेचा एक मुद्दा आहे, दुसरं म्हणजे भरती प्रक्रिया कशी होणार आहे, तिसरं म्हणजे भरती प्रक्रियेमध्ये कोणकोणते नियम बदलणार आहेत का, आणि नंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ समजा एखादा शिक्षक ज्यावेळेस रुजू होतो किंवा नियुक्त केला जातो तर त्यानंतर ज्या आहेत काय काही गोष्टी ज्या आहेत अवलंबल्या जाणार आहेत का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत येणाऱ्या काही दिवसामध्ये करणार आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की तुम्हाला या संदर्भात सांगणे यासाठी आवश्यक होतं, कारण की उद्या भविष्यामध्ये आता समजा tait परीक्षा झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये जे आहेत बदल होणार आहेत किंवा संभाव्य बदल होण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे हा जो video आहे खूप महत्त्वाचा होता आणि हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक होती. त्याच्यामुळे बदल जे आहेत शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये जर झाले तर त्यावेळेस आपल्याला नवल वाटायला नको. जे जे बदल महत्त्वाचे आहे किंवा सरकारी शाळांवर जे आहे सरकारी शाळा कशा प्रकारे गुणवत्ता पूर्ण करता येईल किंवा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे गुणवत्तापूर्ण आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण जे दिलं जाईल, जेणेकरून सरकारी शाळांमध्ये पटसंख्या जी आहे किंवा सरकारी शाळांमध्ये मुलांचं प्रमाण जे आहे ते वाढेल आणि त्यांना जास्तीत जास्त योग्य दर्जाचं उच्च शिक्षण जे आहे दिलं जाईल. या संदर्भात माननीय शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं आहे की आपण बांधील आहोत आणि त्यानुसारच त्यांचे जे आहेत प्रयत्न सद्यस्थितीमध्ये सुरू होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे जे आहेत शालेय शिक्षण मंत्री यांनी जे आहेत उपाययोजना जी केलेली आहे सरकारी शाळांसंदर्भात की नवीन नवीन उपक्रम राबवायचे, जेणेकरून जे आहे विद्यार्थ्यांच्या हिताच्या संदर्भाचे जे निर्णय आहेत ते निर्णय घेता येत. ते लवकरच जे आहे आपल्याला आता खरो शिक्षक भरतीमध्ये कोणकोणते बदल होणार आहे तर आपल्याला या शिक्षक भरतीमध्ये कोणकोणते बदल होणार आहे ते पाहायला मिळणार आहे. I hope हा जो video तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much. Take care. Bye bye.